मागे नेनपणे घडले ती क्षमा, आता देतो सीमा करोनिया. परनारीचे जया घडले गमन, दाविते वदन जननीरत. उपदेशवरी मन नाही हाती, तो आम्हा पुढती पाहू नये. तुका म्हणे साक्षी असू द्यावे मन, घालिते ते आन पाळावया. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज पापी मनुष्यास भक्ती मार्गात कशी क्षमा असते ते सांगताना पापी माणसाला अभंगात म्हणतात की, मागे अजानपणे तुमच्याकडून काही गुन्हा घडलेला असेल तर आता पश्चातापाने प्रायश्चित्त घेऊन भक्तिमार्ग धरल्यास आम्ही तुम्हा सर्व चुका माफ करू. पण आता मात्र पुढे तुम्हाला शपथ घालून एक मर्यादा घालून देतो की पुन्हा तुम्ही असे करू नये. पण पुन्हा जर कुणी पुढील जीवनात भक्तिमार्गात प्रवेश केलेला मनुष्य परस्त्रीशी गमन करून तोंड दाखवेल, त्याला मातेशी संग केल्याचा पाप लागेल. हा उपदेश केल्यावरही जर त्या मनुष्याचे मन त्याच्या ताब्यात राहत नसेल तर त्याचे तोंड आम्ही पुन्हा पाहणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही घातलेली शपथ बरोबर पाळली गेली पाहिजे, त्यासाठी तुम्ही आपले मन अंतःकरण दक्ष ठेवले पाहिजे. आम्ही केलेले उपदेश पाळण्याची शपथ तुम्ही स्वतःचे मन साक्षी ठेवून घ्या आणि भक्ती मार्गावरती चाला. रामकृष्ण हरी.